महागायक प्रल्हाद शिंदे यांचे सुपुत्र दिनकर प्रल्हाद शिंदे यांचे मुंबईत दुःखद निधन झाले. संगीत क्षेत्रातील ही अत्यंत दुःखद बातमी असून महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक दिनकर प्रल्हाद शिंदे यांचे अल्पशा आजाराने मुंबईमध्ये दुःखद निधन झाले. दिनकर शिंदे यांच्यावर मुंबईच्या जे जे रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र त्यांची मृत्यूशी असलेली झुंज कमी पडली आणि त्यांनी आज शेवटचा श्वास घेतला. सार्थक शिंदे हा त्यांचा मुलगा उत्कृष्ट ढोलकी वादक याचे देखील काही महिन्यांपूर्वी निधन झाले होते. तो धक्का दिनकर यांच्यासाठी मोठा होता. वडिलांसारखा पहाडी आवाज असलेले दिनकर शिंदे यांनी भीमगीते आणि भक्तिगीते गायली होती. दिनकर शिंदे हे कल्याण येथे वास्तव्यास होते. आज दिनकर शिंदे यांच्या निधनानंतर शिंदे कुटुंबावर आणि संपूर्ण संगीत क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. लोकप्रिय गायक व बिग बॉस फेम उत्कर्ष शिंदे यांनी एक पोस्ट शेअर करून दिनकर शिंदे यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. मस्त कलंदर आयुष्य जगलेला एक मस्त कलाकार. मी नेहमी विजया आनंद शिंदे म्हणजे माझ्या मम्मीच्या तोंडून या सर्वांचे लहानपणीचे किस्से ऐकले असे उत्कर्ष शिंदे यांनी लिहिले आहे. हे सर्व मंगळवेढे गावात एकाच वाडीत राहायचे, एकाच शाळेत शिकायचे. लहानपण कसं एकत्र गेलं, कसं लहानपणीच मम्मी पप्पांचं लग्न झालं, गावातून कल्याणचा प्रवास कसा झाला, गरिबी घरात होती पण ही लहान लहान मुलं किती पटापट जबाबदारीची जाण ठेवत होती, अवेळी मोठी झाली, कसा शिंदे घराण्याचा डोलारा खांद्यावर एक एक जण घेऊ लागला. मोठा भाऊ म्हणजे बापच आणि वहिनी म्हणजे आई. हे दिनकर काका हे तुमच्याकडूनच शिकलो अशी भावूक पोस्ट उत्कर्ष याने शेअर केली आहे. भाऊ आनंद शिंदे, चंद्रकांत शिंदे, मिलिंद शिंदे, संग्राम शिंदे, पुतणे, वहिनी असा मोठा परिवार दिनकर शिंदे यांच्या मागे आहे. दिनकर शिंदे यांना आमच्याकडून देखील भावपूर्ण श्रद्धांजली.